नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला मलेरिया ताप झाला असेल तर काही घरगुती उपाय करून हा मलेरिया ताप दूर करता येतं. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पहिला उपाय आहे मिरे आणि काळे मीठ वाटून लिंबाच्या फोडीवर घालावे. आजारी व्यक्तीस दिवसातून 4 वेळा चाटायला द्यावे, याने मलेरिया ताप दूर होतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे, आजारी व्यक्तीस लिंबू पाण्यात साखर हवी असेल तर आवश्यक टाकावी. या उपचाराने हळूहळू मलेरिया बरा व्हायला मदत होतो. त्यानंतर त्यासाठी 3-4 दिवस लागतात. आता मलेरिया ताप जर 3 ते 4 दिवसामध्ये कमी करायचे असेल तर आजारी व्यक्तीस लिंबू पाण्याचा साखर टाकून दररोज त्यांना लिंबू पाणी द्यावा. त्यानंतर तिसरा उपाय आहे, तुळशीचा रस, मंजुळा, तुळशीची माळ, तुळशीची रोपे मलेरियाच्या तापाला उपटून फेकतात. तुळशीचा रस 10 ग्राम आणि काळी मिरी चूर्ण 1 ग्राम मिसळून रुग्णाला दिवसातून 5 ते 6 वेळा 2 तासाच्या अंतरावर पाजावे. याने मलेरिया ताप कायमस्वरूपी दूर होऊन जाईल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.